ज्यांच्या शुभहस्ते हा कार्यक्रम होतोय, असे आमचे संस्थाचालक, राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते ईश्वरजी मुंडे सर, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय BDO Sonawane साहेब, माटे साहेब आणि त्यासोबत ज्यांच्या निमित्त ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, अशा ज्यांना मी फार वर्षापासून ओळखतो, पण आज प्रत्यक्ष आजच आमची भेट झाली आहे. मागे काही दिवसापूर्वी त्यांना मी मेसेंजरला एक मेसेज केला. शिदोडमध्ये कार्यक्रम ठेवला होता, त्या कार्यक्रमामध्ये मी त्यांना विनंती केली होती की बा ताई, तुम्ही सर्वांनाच वह्या वाटप करतात, आमचेही माझी माध्यमिक शाळा आहे सर, आपल्याला माहीत आहे, विनानुदानित शाळा आहे. गेली 13 वर्ष आम्ही विनानुदानित म्हणून काम केलंय. तुमची सुद्धा शाळा विनानुदानित आहे. विनानुदानितचं म्हणजे दुःख काय आहे हे सरांनी मान्य केलेलं आहे, माहिती आहे त्यांना. तसं मी यांना विनंती केली होती की आमच्याही शाळेंना बघा काही वह्या वाटपाचा काही करता आलं तर, तुमच्या मदत करता आली तर, अशा गोस्तवन ताई, त्यासोबत आमचे पाटे साहेब, कांबळे.